जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महापालिकेच्या इंद्रभुवन परिसरात भरतनाट्यम नृत्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महानगरपालिकेच्या प्राणी संग्रहालय उद्यान इथं पन्नास विविध प्रकारच्या झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. तसंच सोलापूर महानगरपालिका, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम, माझी वसुंधरा अभियान, श्री निंबा नृत्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पर्यावरण दिनानिमित्त सायंकाळी पाच वाजता इंद्रभुवन इथं श्री निंबा नृत्यालयाच्या वतीनं भरतनाट्यम पथनृत्याच्या माध्यमातून निसर्गातील पंचतत्वांना नृत्य मानवंदना देण्यात आली. पर्यावरणासाठी झटणाऱ्या योद्ध्यांना नृत्य अर्चना देण्यात आली. प्लॅस्टिक पिशव्यांविरुद्ध नृत्यातून जागरूकता निर्माण करण्यात आली. यावेळी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते सहभाग घेतलेल्या कलाकारांना महापालिकेच्या वतीनं प्रमाणपत्र देण्यात आलं. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मनीष बिसनूरकर, आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, मालमत्ता विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे लक्ष्मण दोंतुल, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर, प्रशिक्षक श्रीनिवास काटवे, सौ काटवे आदी मान्यवर उपस्थित होते.